होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे खोलून दाखवते मी तुम्हाला. खूप जणांचे ऑर्डर आले आणि मी ऑर्डर पूर्ण करू शकले, ह्याचं कुठंतरी मला समाधान आहे. पण शूट करायला ते जे होते ते पॅटर्न किंवा या साड्याचे पॅटर्न बरेच जण नऊवारी घेऊन नऊवारी घालून मी ह्यावेळेस प्रयत्न करणार आहे, कारण उद्याच आजचे हे शिवायचे, हा शिवून झाले, अजून 3 साड्या ते सगळं होते. स्टिचिंगबद्दल तुम्ही आवर्जून ते पाहत जा, जे शिवतात किंवा कोणी शिवणार असतील तर. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पूजा करून झालं आहे, सगळं आवरून झालं आहे आणि इकडे ह्या बाजूला काम चालू आहे, कारण होळीची ऑर्डर खूप होते. उद्या होळी आहे आणि ह्या सगळ्या साड्या द्यायच्या आहेत नऊवाऱ्या. मध्ये मी जे काही व्हिडिओ टाकले होते ह्या साड्या आहेत असं म्हणून, तर बऱ्याच जणांची ऑर्डर आली. हे खोलून दाखवते मी तुम्हाला. खूप जणांचे ऑर्डर आले आणि मी ऑर्डर पूर्ण करू शकले, ह्याचं कुठंतरी मला समाधान आहे. पण शूट करायला जमलं नाही, कारण काय होत होतं, जसं शिवत होते तसं पार्सल पाठवत होते, त्यात फोनसुद्धा भरला होता, सगळंच होतं, कारण आधीचे व्हिडिओ एडिट करायला वेळच मिळत नाही आहे ह्या कामामुळे. आणि इकडे हे साडी आहे, ह्याचं काय तुम्हाला लवकरच बघायला भेटेल, काय शिवणार आहे ते पाहते. आणि आवरून ठेवलेलं आहे, आता कामाला सुरुवात करते. बाहेर अजून काय आहे ते दाखवते तुम्हाला. हे रात्री शूट घेण्यासाठी ठेवलं होतं, हे असं ठेवलं आहे, सगळं आवरलं आहे, परत मला शूट घ्यायचं आहे. आणि इकडे बरेचसे हे ब्लाउजेस आणि ड्रेसेस आलेत, हे ऑलरेडी शिवलेलं आहे, ह्याचा सविस्तर व्हिडिओ दाखवते व्हिडिओमध्ये. वेगळे ब्लाउजेस आहेत ते, त्याच्याबरोबर हे आलेले त्याच्यासोबतचे अजून ब्लाउजेस आहेत. इथं एक नऊवारी शिवले, त्याचं मी शूट घेऊ दाखवते शूट घेऊन आता तुम्हाला, कारण ही होळीसाठीच आहे. आणि ऑलरेडी हे व्हिडिओमध्ये मी दाखवले होते, त्याचे सेम पण ऑर्डर आलेत आणि ते पण आहेत काय. आणि अजून ह्या सगळ्या शिवायच्या आहेत, ह्या पाडव्यासाठी आहेत. तर असं सगळं काम चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये साडी आहे जे वर्कला द्यायचे आहेत, ब्लाउजेस, हे असं काम चालू आहे सगळं. तर आता आपण मी तुम्हाला ती साडी दाखवते. एकतर काय जेव्हा सणवार असतात तेव्हा ऑर्डर भरपूर असतं आणि कितीही प्लॅन केला तरी पूर्ण व्हिडिओमध्ये घेणं खूप मुश्किल होतं, कारण मी स्वतःच करते आणि मला ज्या मदतीला असतात त्यांना मला कटिंग करून द्यावं लागतं, तेही असतं.
दिवसाला अगर आज 7-8 साड्या असतील तर कुठलीही गोष्ट शक्य होत नाही. मी जास्तीत जास्त 3-4 शिवू शकते, कटिंग करून देऊ शकते. हे सगळ्यांना मला वेळेत ऑर्डर देणं खूप जास्त महत्त्वाचं वाटतं. हे बघा, आता मी हे घेते तर हा ॲक्च्युली बंद केला पाहिजे पडदा, ते सुद्धा माझ्या लक्षात येत नाही आहे. आणि माझा तुम्ही अवतार पाहतील आज, खरंच सांगते, म्हणजे थकलेली नाही आहे, पण कंटिन्यू फोन अटेंड करणं, फोनवरती बोलणं, साड्या त्यांना पोचलेत की नाही हे पाहणं, कारण महागातल्या साड्या आहेत आणि घेताना बोलतात ना आपण नाचू नाचू घेतो, <laughs> वेळेत ऑर्डर देतो, पण कधी कधी कोरिअर बंद असतं, कधी कधी कोरिअरवाले नाटकं करतात, कधी मी ज्यांच्या आता ट्रेनने देते ते सगळं मॅच व्हायला पाहिजे. पण देवाच्या कृपेने सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. होळीच्या जितक्या बाहेरच्या सगळ्या ऑर्डरी होत्या, मला वाटतं मी खूप लेट टाकले व्हिडिओ. आणि गुढीपाडव्याच्या गुढीच्या साड्यांची पण ऑर्डर भरपूर आहे, कारण गेल्या वर्षी जे जे होते ते पॅटर्न किंवा या साड्याचे पॅटर्न बरेच जण नऊवारी घेऊन नऊवारी ते एक नऊवारी गुढी साठी साडी आणि मुलीसाठी परकर पोलकं, मुलासाठी जॅकेट असं सुद्धा बरेच जणांनी पॅटर्न दिले. म्हणजे फक्त होळी होऊ दे म्हणले, मी सगळ्यांची ऑर्डर पूर्ण करते. कारण मला वाटतं कधी आहे गुढीपाडवा, गुढीपाडवा 9 तारखेला आहे आणि 24ला होळी होते आणि आज आहे 23 तारीख. तर आहे आम्ही ऑर्डर कसल्याही परिस्थितीत पूर्ण करणार आहे. थोडंसं प्लॅनिंग करून करते तर सगळं ते बरं पडेल. आणि आवाज येतोय कारण इकडं कामं चालू आहेत बांधकामाचं, की एक छोटं मोठं त्याच्यात असं आवाज येतोय, मी परत आवाज देऊ शकत नाही. तर असं आत्ता तुमच्या मला तरी येतं असं, म्हणजे दगड फोडतात ना तो आवाज आहे त्याचा. तर आता हे साडी मी दाखवते. ह्या साड्या मी ज्या दाखवले होते, ज्यांची ऑर्डर घेते त्यांच्या साड्यावरूनच मी व्हिडिओ टाकला होता. तर त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या कलर्सचे, मी जेव्हा त्या शॉपमध्ये जाऊन व्हिडिओ कॉलिंगवरती सगळ्यांच्या साड्या सिलेक्ट केल्या आणि त्यांना जसं हवे होते तशा पद्धतीने शिवून दिले. जास्त करून तर शाही मस्तानीच आहे. तर आता ही एक साडी आहे, अजून एक आहे, ज्या दोन्ही मला आजच द्यायचे. शाही मस्तानी म्हणते, हे राजलक्ष्मी आहे. तर आता ह्याला फोल्ड केलेलं आहे, हा व्यवस्थित मला बघावं लागेल. फिनिशिंगमध्ये जरा गडबड नाही, फिनिशिंगमध्ये जरा गडबड असेल तर मला परत ह्या मिऱ्यांचं करावं लागेल. मी कटिंग करून देते, ज्या शिवतात त्यांना त्या गोष्टी नाही जमल्या तर मला इथं हे सगळं बारीक लक्ष द्यावं लागतं, कारण पैसे मी घेते, त्यांचं काय हे नाही आहे. तर नाही व्यवस्थित वाटतं. आणि मागून हा काष्टा आहे आणि हा पदर. तर मलाही वाटतं की होळीच्या दिवशी संध्याकाळी पूजेला नऊवारी घालावं आणि जाऊन पूजा करावी. पूजा तर करते, नऊवारी घालून मी ह्यावेळेस प्रयत्न करणार आहे, कारण उद्याचं आजचे हे शिवायचे, हा शिवून झाले, अजून 3 साड्या आहेत, ते सगळं होतील. आणि उद्या सकाळीसुद्धा होळीच्या दिवशी सकाळीसुद्धा 2-3 साड्या आहेत, ते मला दुपारपर्यंत होतील. वेळेवर कुठल्या साड्या येऊ नये. आणि माझ्यासाठी मी एक शिवलेली साडी आहे, बघते, ते जमलं तर मी घालण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण त्या साड्या आम्हाला पाडव्यासाठी रेंटला द्यायच्या आहेत. तर मला ते एकाचं शूट घ्यायचं आहे, बाकी साड्यांचं मी त्यांना सांगितलं की तुम्ही शूट घ्या, मी एक दोन साड्यांचं शूट घेते. कारण कसं असतं, जेव्हा मी स्वतः वेअर करते, आता पैठणीचं मला वाटतं साडीचं मी येलो, ग्रीनचं ते आणि पिंक तिन्ही साड्यांचं केलं होतं, इतकं अप्रतिम त्याला रिप्लाय. कारण प्रत्यक्षात ते घातल्यानंतर लुक कसं दिसतंय, म्हणजे नेसल्यानंतर ते कसं दिसतं ते त्यामुळे ऑर्डर द्यायला ना ते लक्षात येते. मी अशी पकडून दाखवले ना तर कोणाच्याही ते लक्षात येत नाही, त्यांना थोडंसं असं कन्फ्यूज होतं की हा कलर माझ्यावर कसा सूट होईल किंवा शेप कसा दिसेल, आणि मी घातलं तर त्यांना ते परफेक्ट लक्षात येते. तर आज मी शक्यतो उद्या होळीचं मी बघणार आहे जमलं तर, कारण 3 साड्या शिवून संध्याकाळी एखादी वेळेवर कुठली साडी आली तर शक्य नाही झालं तर मी तेही करणार नाही. साधा आपलं सहावारी नेसून जाणार आणि पूजा करून येणार, कारण पूजा करणं महत्त्वाचं असते. त्यात पुरणाचा स्वयंपाक असतो, नैवेद्य असतं, त्याही सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आणि लगेच पाडव्याचे ऑर्डर आहेत, ब्लाउजेस भरपूर आहेत, आरीवर्कचं काम खूप चालू आहे, म्हणजे दिलं आहे पण ते शिवताना मला लक्ष देऊन करावं लागतं, कारण आरीवर्कचे डिझाईन सिलेक्ट करायला फोनवरती जेव्हा बोलतो किंवा प्रत्यक्षात जेव्हा येतात भेटायला आरीवर्कचं ऑर्डर द्यायला, ब्लाउजेस घेऊन कमीत कमी मला नाही म्हटलं तरी तास अर्धा तास तरी वेळ द्यावा लागतो. हे सगळं असं रुटीन चालू आहे. पण ठीक आहे, खूप छान पद्धतीने सगळं काम होतं आहे देवाच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने. व्हिडिओचं मी पाहते, शक्यतो सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. रुटीन तर मला शक्यच होत नाही, कारण कॅमेरा घेऊन फिरत राहिले तर माझे कामं होणार नाहीत. मेन जे आहेत जे शिवलेले असतात ते आणि कटिंगच्या स्टिचिंगचे व्हिडिओ सगळे मी आता आठवड्यातून 3दा टाकण्याचा प्रयत्न करत आहे, ते आवर्जून पहा. आणि ब्लाऊजच्या कटिंगचे स्टिचिंगचे पण व्हिडिओ लवकरच येणार आहेत. शूट केले, एडिट करत आहे. शक्यतो जे जे ज्यांनी ज्यांनी मला सांगितले की हे ह्या पॅटर्नचे कटिंगचे आम्हाला व्हिडिओ हवेत, शिलाईचे हवेत, तर ते दाखवणार आहे. आणि छोटे छोटे पण स्टेप्सवाले जे व्हिडिओ मी शूट करून टाकत आहे शिलाईबद्दल, स्टिचिंगबद्दल, तुम्ही आवर्जून ते पाहत जा, जे शिवतात किंवा कोणी शिवणार असतील तर. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली? अजून एक साडी आहे, ते नंतर हे झाल्यानंतर शिवणार आहे मी प्रॉपर. मला डमीला ते शूट, डमीला घालून ते शूट करायचं आहे, बघूया कसं जमतं आहे. तर आत्ता मी ही साडी ठेवते आणि नंतर डायरेक्ट मी तुम्हाला ती साडी शिवल्यानंतरच भेटते. साडी शिवून झाली, पण मी जसं प्लॅनिंग केलं होतं तसं डमीला मला व्यवस्थित ती साडी घालून शूट करायला जमलंच नाही, कारण का वेळेवर अजून एक साडी अर्जंट होती जी आली, त्यामुळे ती साडी शिवले. आणि मी अशीच हे काय बोलतात असंच खाली ठेवलं आणि ह्याचं थोडंसं शूट घेत आहे, कारण ज्यांची शिवलेले त्यांना ही साडीचा शूट हवं होतं, त्यांना पाठवायचं आहे, कारण हे बाहेरची ऑर्डर आहे असं त्यांनी सांगितलेलं. मी म्हणले ठीक आहे, मी अशा पद्धतीने करू का, तर ते हा बोलले. असं सगळं झालं. थोडंसं जेमतेम जितकं जमतं आहे दोन तीनदा शूट घेतलं आहे, कारण क्वालिटी किंवा हे पाहायचं असेल त्यांना, कारण हे ऑर्डर बाहेरचे असतात, दुकानातले असतात, त्यामुळं मलाही अशी आयडिया नाही. तेही त्यांच्या तिथं शूट घेतात, पण ते बोलले की आम्हालाही वेळ नाही. ते शक्यतो मॉडर्न हे करून करतात, पण तीही नाही आहे. होळीसाठी सगळ्यांनी सुट्ट्या घेतल्यात. अशा प्रकारे आजचा दिवस गेला. तर कसा वाटला तुम्हाला? माझं हे असं रुटीन असतं, अशी घाई गडबड असते. परत एकदा होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मस्तपैकी पुरणपोळी करून आपण मस्तपैकी त्याच्यावरती ताव मारतो. त्यानंतर बोलतात ना, संध्याकाळचं जे आहे खेळणं करणं आणि दुसऱ्या दिवशीचं धुलिवंदन असं आहे.